तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचे Village Life Panshet चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आणि आम्ही यूट्यूबवर सर्च केल्यानंतर आम्हाला कळालं कोकणामध्ये हिला चितल्या अळंबी असे बोलतात. तर या व्हिडिओमध्ये आम्ही पाहणार आहोत अळंबी. तर आम्ही गावाला गेलतो शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी येताना आमच्याबरोबर आत्या येत होती. तर आत्याला अचानक रस्त्याच्या कडेला अळंबी दिसली. ही पहिल्यांदाच ही अळंबी मी पाहत आहे. एकदम ही छोटी साईजची अळंबी असती. आमच्याकडे हिला तांदळी अळंबी असे बोलले जाते. आणि आम्ही यूट्यूबवर सर्च केल्यानंतर आम्हाला कळालं कोकणामध्ये हिला चितल्या अळंबी असे बोलतात. ही पावसाळ्यामध्ये खूप लिमिटेड पिरियडसाठीच उगवतात आणि साधारण सकाळी जर उगवली तर संध्याकाळीपर्यंत ही खराब होऊन जाते, म्हणजे मावळून जाते. त्यामुळे ही अळंबी जे आहे हे भेटणे हे खूप नशीबवान असतं. तर आता पाहू आम्ही अळंबी ही काढून घेते. आत्या आम्हाला सांगत आहे, कारण तिलाच माहीत होतं अळंबीबद्दल, आम्हाला काही माहीत नाही. तर मित्रांनो, रानात असे भरपूर प्रकारचे अळंबी वगैरे रानभाज्या वगैरे उगवतात. ते दिसायला सेम असतात, पण आपल्याला ज्याबद्दल माहिती आहे तीच आपण गोष्ट काढावी. म्हणजे अळंबींमध्ये पण खूप प्रकार आहेत. जर ते अळंबी जर आपल्याला माहीत नसेल तर ती नक्की काढू नये, कारण की काही काही अळंबी हे विषारी असतात, त्याने आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणजे उलट्या, पोटाचे विकार वगैरे होऊ शकतात. त्यामुळे ज्याबद्दल आपल्याला माहिती आहे तीच अळंबी आपण काढावी. तर ही अळंबी आम्ही काढतोय आता, आम्हाला लेट झालं, 4 वाजता आम्ही काढतोय. त्यामुळे ही काढल्यानंतर लगेच घरी जाऊन ह्याची भाजी करणे गरजेचं आहे, नाहीतर ती खराब होऊन जाते. आत्याने सांगितलं की सकाळी उगवती आणि संध्याकाळी ती गायब होऊन जाते, म्हणजे मावळून जाते. तर पहा कशा पद्धतीने अळंबी आहे. तर ही एक प्रकारची रानभाजी आहे, त्यामुळे ही तुम्हाला भेटेल त्यावेळी नक्की तुम्ही काढून तिची भाजी करून खावी. ही जी भाजी आत्यांनी सांगितल्याप्रमाणे एकदम मस्त अशी भाजी बनती. तर मित्रांनो, हे कोकणामध्ये आणि आपल्या सह्याद्री रांगेमध्ये अशा भरपूर प्रकारच्या रानभाज्या येतात पावसाळ्यामध्ये, तर त्याचे नक्की आपण आस्वाद घेणे गरजेचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आत्तापर्यंत तुम्ही बघितला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, आम्हाला छान छान कॉमेंट असे करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या भागामध्ये या अळंबीला काय म्हणतात ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.